हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? तर लय दिवसांनी मी आले तुमच्यासमोर. तर आज आपण बनवतो मटकी, तर लाल पिवळी मटकी आपली. तर इथं घेतले मी 2 टमाटर घेतले, एकच कांदा घेतला, कांदे मागे म्हणून. तर आपण आज बनवतोय मटकी मस्त गावच्या पद्धतीची. हे बघा, ही मी मटकी मी अर्धा किलो भिजायला टाकली होती. तर मी याच्यातून एक टाईम बनवली, सुकी बनवली होती कांदा टमाटर घालून. आणि आता ही मी पिवळ्या मसाल्याची बनवते, म्हणजे लाल मसाला पण असणार त्याच्यात. तर बघा कशी मस्त मोड आले. मी बांधून नव्हतं ठेवलं, फक्त काय करायचं ना, व्यवस्थित धुवायची आणि धुतल्यानंतर काय ना, त्याच्यावर झाकण जे ठेवतो ना आपण, ते गॅस नाही गेला पाहिजे ना, असं झाकण ठेवायचं. तर अशी मस्त मटकी होते. इथं मी 2 टमाटर घालते, छोटे छोटे, जास्त मोठे नाही. आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आणि मटकीला काय ना जास्त वेळ नाही लागत आपण बनवायला. याच्यासोबत बनवणार मी बाजरीची भाकरी. थोडंसं तेल उरलेलं होतं, टाकून घेते. थोडंसं अजून तेल घालून घेते. थोडं मटकीला तेल असलेलं चांगलंच वाटतं, जास्त म्हणजे जास्त बी नाही आणि कमी पण नाही, थोडीशी तरी दिसली पाहिजे. मी इथं घेतली त्याच्यापेक्षा म्हणजे 3 टाईम, आता ही तिसरी टाईम आहे बनवायची मटकी. अर्धा किलोमध्ये 3 किंवा 4 वेळेस बनवते. तर आम्ही आता दोघंच जेवायला, त्या हिशोबानेच घेतली मी मटकी. तर धुवून ठेवलेली होती, परत आपण एकदा एक पाण्याने परत धुवून घेणार आहे. आणि मटकी बनवायला बघा काय काय घेतलं. कढीपत्ते घेतले, 2-3 पाकळ्या लसणाच्या घेतल्या बारीक करून, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडंसं अद्रक कद्दूकस करून घेतलं आणि टमाटर घेतले 2, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला. तर आपण एवढं तडक्याला टाकणार आहे. आणि ही जी आहे ही शेंगदाणे आणि लाल मिरची आपली बारीक असते ना तिखटवाली, कमी तिखटवाली, हे दोन्ही मिक्स आहे. तर याच्याने कलर पण येतो. तर आपण ही घालणार आहे याच्यामध्ये. मी शेंगदाणे आणि हिरवी लाल मिरची आणि थोडासा लसूण याच्यामध्ये टाकून, मीठ टाकून तळून घेतलेली बारीक करून मिक्सरला. तर आपण ही टाकणार आहे. तर ही नसती तर मी शेंगदाण्याचं कूट घातला असता, तर त्याच्यामध्ये आहे म्हणून मी नाही घालणार आहे शेंगदाण्याचं कूट. चला तर आपण तेल तापलं आहे, जिरं टाकून घेऊ. त्याच्यानंतर कढीपत्ते टाकून घेऊ. लसूण टाकून घेऊ, अद्रक टाकून घेऊ. नंतर कांदा, टमाटर, हिरवी मिरची टाकून घेऊ. हे सगळं एकदाच फ्राय करायचं. लास्टमध्ये कोथिंबीर टाकायची. ही भाजी अशी आहे मटकीची, सगळ्यांना आवडती असं नाही. मटकीचा हा पदार्थ सगळ्यांनाच आवडतो. जर आपल्याकडे समजा हिरवी भाजी नसली कुठे किंवा डाळ भात खायला कंटाळा आला, तर पटापट आपण एक दिवस विकत आणण्यापेक्षा घरी जर भिजायला ठेवली तर आता कसं थंडीचा पण दिवस आहे, तर चांगली भिजल्या पण जाते आणि मोड पण चांगले येतात. तर ही मटकी मी कमीत कमी महिन्यातून एक पॅकेट, महिन्याला एक नाही तर दोन पॅकेट असते, मी घरीच बनवते, बाहेरच नाही आणत. एमर्जन्सी समजा त्या दिवशी नाहीच भिजवेल तरच मी कधी कधी आणते, नाही तर मग नाही आणत. तर आता हे चांगला लालसर फ्राय झाला ना मसाला हा, कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, त्याच्यानंतर आपण ही मिरची टाकणार आहे. कारण ही मी तळून घेतलेली आधी, म्हणजे डाळ भातासोबत खायसाठी तळली होती, पण हीच मिरची मी वापरणार आहे तिखट आता. तर मुली गेल्या गावी, तर आम्ही दोघंच, आम्ही जाऊन आलो. तर दोघंच म्हटलं मग दोन भाकरी आणि मटकीच बनवा, कारण आम्ही रात्री गेलेलो बाहेर जेवायला. तर बाहेर आम्ही खाल्लं बटर रोटी आणि चिकन. तर रात्री घरी जेवलो नव्हतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये, कांदा टमाटरमध्ये. त्याच्याने काय होतं ना, लवकर मसाला फ्राय होतो.
थोडीशी हळदी टाकून घेऊया. नाशिक मिसळ पाव जर खाल्लं ना तुम्ही, मिसळ नाशिकची एकच नंबर लागते. मी पण बनवली होती आणि मग त्याचा मी व्हिडिओ नव्हता टाकला, टाकला होता पण ती दुसरी लय म्हणजे लय आधी टाकलेला व्हिडिओ, माहीत नाही तुम्ही बघितला का नाही बघितला. थोडी धनिया पावडर टाकून घेऊ, एक चमचा, 1-1.5 चमचा. नाशिक मिसळ पाव आहे ना फेमस आहे नाशिकला, तर गेलो तर नक्कीच खाते मी, पण यावेळेस गेले तर मला काय खायला भेटली नाही, कारण तेवढा वेळच नव्हता. यावेळेस मी 2-3 जागेवर फिरले. कोथिंबीर टाकून घेऊ. आता कमीत कमी 1 महिन्यानंतर मी हा व्हिडिओ बनवते, कारण माझ्याकडे टाईमच नव्हता होत, मला टाईमच नव्हता भेटत व्हिडिओ बनवायसाठी. तर आता मला भेटला टाईम, म्हणलं चला व्हिडिओ तरी बनवूया, कारण आता बरेच जण काय कहाणी घरची कहाणी बाहेरची कहाणी सांगतात, त्याच्यामध्ये त्यांचा व्हिडिओ होतो बनवतात. पण मला असं काही नाही, मला सोशल मीडियाला काय आहे ना, मला असं आवडत नाही सांगायला घरातल्या काही गोष्टी किंवा बाहेरच्या काही गोष्टी. तर आपलं जे आहे आपल्यामध्ये जे हुनर आहे तो दाखवते. तर मला कुकिंगचं जेवण बनवायला आवडतं, म्हणून मी आता कामावर पण बनवते, तसं नाही, पण मग काय ना कामावर कसं आहे, माझ्याकडं स्टँड नाही कामावर, म्हणजे स्टँड मी लावू शकते, मला अशी परवानगी आहे का तुम्ही व्हिडिओ बनवा, काय प्रॉब्लेम नाही त्यांना. तरी मला स्टँड नसल्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवत तिथं, कारण एका हाताने मोबाईल पकडायचा, एका हाताने जेवण बनवायचं, तर दुसऱ्यांचं जेवण बनवायचं म्हणलं थोडं रिस्कीच असतं ना, थोडं लक्ष देऊन बनावं लागतं. मटकी फ्राय करून घेऊया. आणि बऱ्याच जणांचं काय राहतं ना, व्हिडिओ बनवला म्हणजे बाहेरचं जास्त इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी चालू असतात, त्यांनी ही कमेंट केली, त्यांनी ती कमेंट केली. तसं मी कमेंटवर कधी व्हिडिओ बनवत नाही आणि मला असं कमेंट पण येत नाही. आता ही जी मिरची आहे आपली ती पण मी टाकून घेणार आहे. थोडासा रस्सा बनवणार आहे बाजरीच्या भाकरीसोबत, छान लागतो रस्सा. व्यवस्थित अशी फ्राय करून घेऊया.
आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी बनवूनच ठेवला, पण त्याचा व्हिडिओ काय बनवला नव्हता. मी एकटीच बनवला होता. पाव किलो मिरची आणली होती कालच आणि तो त्याचा व्हिडिओ काही मी बनवला नाही. पण आता तो डब्बा भरून ठेवते मी एकदाच बनवून. म्हणजे ते कसं रोजची रोज कामं येते ना हिरवी मिरची. कधी आपण डाळ भात बनवला किंवा ऑमलेट बनवलं त्याच्यासोबत खायला. तर मित्रांनो, माझी एक रिक्वेस्ट आहे, माझा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करत जा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला बी सबस्क्राईब करायला इसरत नका जाऊ. आणि चांगलं नाही वाटलं तर कमेंट करू शकता का तुमच्या व्हिडिओमध्ये हा प्रॉब्लेम आहे का तो प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येते ना माणसाला त्या हिशोबाने. तुमचा असाच सपोर्ट असू द्या व्हिडिओसाठी, कारण मला तर मेहनत तर लय आहे, असं नाही मलाच आहे, बऱ्याच बायकांना अशी मेहनत असतेच. प्रत्येक जण व्हिडिओ बनवतो, शॉर्ट व्हिडिओ बनवतो, फुल व्हिडिओ बनवतो, त्यासाठी त्यांना मेहनत असतेच. तर प्रत्येकजण आपली काय म्हणतात ना त्याला हॉबी, प्रत्येकाची इच्छा काही करण्याची, काही दाखवण्याची, ती अशा याद्वारे दाखवते. कोणाला गाणे म्हणायची आवड, कोणाला जेवण बनवायची आवड, कोणाला काही डान्स करायची आवड. तर बऱ्याच जणांची वेगळी वेगळी इच्छा असते आणि स्वप्न पण असतात. तर माझे हेच हेच म्हणणं आहे का मला जसं सपोर्ट करतात तसं त्यांना पण करत जा, मला पण करत जा. आणि तुमच्या सपोर्टमुळेच आमचं चॅनल बी चालतं आणि व्हिडिओ पण तुम्ही आमचे बघतात त्याच्यात, त्यामुळं तुमचा खूप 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 धन्यवाद. तर असंच व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. तर आता मटकी मस्त फ्राय झाली, तर आपण याच्यात पाणी घालून घेऊ. शिजल एवढंच पाणी घालायचं, जास्त नाही. आता मी दुसरी मिरची नाही टाकली याच्यामध्ये, म्हणजे कलर येणारी मिरची नाही टाकली, याचाच कलर येईल. शिजल एवढं पाणी टाकून घेऊ, जास्त पण नाही शिजवायची. मटकी शिजते तोपर्यंत बाजूला आपण दुसऱ्या गॅसवर भाकरी बनवून घेऊया बाजरीच्या. बाजरीच्या भाकरी टाकून घेते, कारण बाजरीची भाकर एक नाही तर दोन, एक माणूस एकच भाकर खातात.
आणि दिवाळीचे पण मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही, कारण असं तर माझा सक्का मावस भाऊ ऑफ झाला ना, त्याच्यामुळं मी त्याच गणगणीमध्ये होते. नेमकं दिवाळीच्याच टायमाला झालं, त्याच्यामुळं मग काय व्हिडिओच नाही बनवले मी. असे शॉर्ट व्हिडिओ टाकले, पण मला फुल व्हिडिओ बनवायला इकडे इकडे फिरत होते ना, त्याच्यामुळं मग टाईम नाही भेटला व्हिडिओ बनवायला. आता बघते, मला आज थोडा टाईम आहे, तर मी आज जाणार, थोडं काम आहे. तर मी आता जिथं मी काम करते, समजा माझा जॉब आहे, त्यासाठी मी एक स्टँड घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट, माईक पण घेणार आहे. तर या दोन वस्तू घ्यायसाठी मी वेट केला. तर माझा आवाज क्लिअर येत नाही, एवढ्या लांब जर असं उभं तर आवाज कमी येतो, त्यासाठी मला माईक पण घ्यायचा आहे. माईक आणि स्टँड घ्यायचा आहे, जे करून आपण कामावर समजा आपल्याला व्हिडिओ पण बनवता येतो, कारण कामावर मी वेगळ्या वेगळ्या डिश काही ना काही बनवत असते. त्याच्यामुळे ॲक्च्युली माझं काही चॅनल स्लो चालू आहे, तरी पण तुमचा असा सपोर्ट असल्यामुळं मला पण थोडं समाधान होतं, मनाला आनंद वाटतो. तर चला, कारण मी एवढं लक्ष नव्हतं दिलं चॅनलकडं, म्हणून थोडंसं मागं झालं. बरेच जण नावं ठेवणारे तर भरपूर लोक आहे, काही विचारूच नका. नावं ठेवायला तर सगळेच ठेवतात, करायला कोणी येत नाही मेहनत करायला, पण नाव ठेवायला सगळेच येतात. असं नाही म्हणत का मलाच नाव ठेवतात, सगळ्यांनाच नाव ठेवतात, बऱ्याच जणांना. तर मी स्वतः बघते, तरी पण ज्याची त्याची आवड असते, ज्याला त्याला आवडतं, जे आवडतं ते करतं आपल्या आपल्या मर्जीनं. आता मला पण ठेवतात, त्याच्यामुळं मग, पण मी नाही ऐकत. ऐकायचं कशाला? आपण खायचं, आपलं स्वतःचं खायचं, दुसऱ्याचं कशासाठी ऐकायचं? आपल्याला जी आवड आहे, जी आपल्यामध्ये हुनर आहे, तो दाखवायचा. आता कोणचे लोक नाही सोशल मीडियावर काम करत, सगळेच करतात ना.
लोक असे असतात ना घोड्यावर बसू देत ना पायी चालू देत. त्याच्यामुळे एका कानाने ऐकायचं, एका कानाने काढून टाकायचं. टेन्शन नाही घ्यायचं, ना द्यायचं ना घ्यायचं. काय आपण त्यांचं ऐकत राहिलं म्हणजे आपलं पोट नाही भरणार आहे. आपण कमवायचं, आपण खायचं, दुसऱ्यांचं का टेन्शन घ्यायचं, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं कधी पण आपल्या मनाला काय वाटतं ना तेच आपण करायचं. लोकांचा विचार नाही करायचा. लोकांचा विचार करून आपलं पोट भरत नाही. चला तर आपली भाकर पण दुसरी शेकून झाली आणि मटकी पण बनवून झाली. मस्त अशी शेकून झाली. तवा खाली ठेवते. कुठं गेला चिमटा यार? अच्छा. पापड पण तळायचे नाही आहे, तर तळायला टाईम नाही. भाजून पण चांगलं लगेच खायचे असेल तर भाजू शकता. नंतर समजा नंतर खायचे किंवा अर्धा एक घंट्याने तर तुम्ही तळून ठेवू शकता प्लास्टिकमध्ये. प्लास्टिकमध्ये ठेवल्याने काय ना नरम नाही होती पापडं, कडकच राहतात. तर आता जेवायचं म्हणून मी भाजून घेते, नाही तर मी तळूनच घेते पापड. गॅस बंद करते. बघा मस्त भाकर झाली ना अशी. चला मंडळी, मस्त आपली मटकी आणि बाजरीची भाकर अशी बनवून तयार झाली आहे. आणि इथं बघा तुम्हाला दाखवते, इथं मी बनवला तर ठेचा हिरव्या मिरचीचा. तो आपला तिखट नसतो, कमी तिखट असतो. तर आम्ही दोघांनी एवढा खाल्ला, आता थोडा आहे अजून दोन उद्यापर्यंत जाईल. तर आम्ही ठेचा खूप खातो, तिखट नसतो हा. आणि लसूण पण मी जास्त घातलेला त्याच्यामध्ये. हे बघा भाकर मस्त अशी.
चला तर मंडळी, या जेवायला. मस्त असं गावठी पद्धतीचे मस्त अशी मटकी एकदम झणझणीत, ठेचा, बाजरीची भाकरी आणि पापड. तर कोणाकोणाला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा. तर मी तुम्हाला दाखवते, झूम करून दाखवते जवळून. बघा कसं मस्त दिसतंय असं, बघताच असं तोंडाला पाणी येईल.